तर मंडळी, आज आपण आपल्या दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात करत आहोत. आज आपण आलो आहोत पुष्पकनगर दापोली येथे. माझ्या मागच्या बाजूला दिसत आहे तुम्हाला पनवेल जे एन पी टी रस्ता आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला नवीन वसाहत विकसित होत आहे. ह्या वसाहतीच्या वसाहतीमध्ये काही जुन्या मंदिरांच्या काही जुन्या मंदिरांचे अजूनही अस्तित्व टिकून आहे. ह्या सर्व मंदिरांची काही पुढच्या भागांमध्ये आपण ओळख करून घेणार आहोत. तर आज आपण जाऊया इथल्या राणूमाता मंदिराकडे. चला तर. नमस्कार मंडळी, तर आता आपण पोचलो आहोत राणूमाता मंदिराजवळ. हे मंदिर डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं आहे आणि हा पूर्वी घनदाट अरण्याचा भाग होता. आता शहराच्या विकासामुळे झाडे काही प्रमाणात कमी झालेली असली तरी ही देवालये आपल्या प्राचीन खुणा अजूनही टिकून आहेत. नमस्कार, तर आपण आता आलो आहोत मंदिराच्या प्रशस्त प्रांगणामध्ये. हे प्रांगणामध्ये आपल्याला दिसते ही बोरवेल खूप प्राचीन आहे. पूर्वी ह्या बोरवेलला खूप शुद्ध पाणी होतं, पण हल्ली लोक असं सांगतात की ह्या पाण्याची चव बदललेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा वापर जास्त केला जात नाही. इथे आपल्याला ही शेड दिसते, हे सिडकोच्या सहकार्याने बांधलेले आहे असं इथले स्थानिक लोक सांगतात. आता आपण आलो आहोत मंदिरासमोरच्या ह्या विशाल वृक्षाच्या पाराजवळ. पूर्वी ही देवी त्या वृक्षाखाली होती असं सांगितलं जातं, पण आता दोन हजार पाच साली हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. तर आपण मंदिर आणि मंदिराचा परिसर बघूया. प्रांगणामध्ये आपल्याला बसण्यासाठी आसने आहेत, झाडं आहेत, समोर डोंगर दिसत आहे आणि त्या बाजूला देवीचा रक्षक भैरवनाथाची मूर्ती आहे, ती आपण प्रथम पाहूया. तर हे मंदिराच्या उजव्या बाजूला हे भैरवनाथाचं स्थान आहे. असं सांगितलं तर हा भैरवनाथ ह्या डोंगराचा, देवीचा आणि इकडच्या समस्त शेतकऱ्यांचा रक्षक आहे.
इथे आता सिडकोच्या सहकार्याने बालोद्यान विकसित झालेलं आहे. ते लहान मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी इथे लावलेली आहेत. तर आता आपण पोहोचलो आहोत मंदिरामध्ये. सभामंडप आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. हे सभामंडप अर्धखुल्या स्वरूपाचं आहे आणि सभामंडपात भाविकांना बसण्यासाठी कक्षासनांची व्यवस्था आहे. तर चला आता पुढे बघूया. तर इथे आपल्याला हे गर्भगृह दिसत आहे. गर्भगृहाच्या वरती हे राणू माता मंदिराचे बोर्ड लावलेला आहे. जय हनुमान नाच मंडळ दापोली यांच्या सहकार्याने मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आणि हे मंदिराचं आहे गर्भगृहाचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वार लाकडी असून त्याच्यावर पुष्पशाखा आहेत. हे राणूमाता मंदिर मन मूर्ती आहे. वज्रपीठावर देवी बसलेली आहे. ही देवी योगिनी स्वरूपात असून चतुर्भुज आहे. तिच्या वरच्या दोन्ही हातामध्ये खड्ग आहेत आणि खालच्या दोन्ही हातामध्ये पानपात्रे आहेत. आणि मंदिराच्या मागच्या भिंतीवर हे देणगीदारांची नावं आपल्याला लिहिलेली दिसत आहे. गर्भगृहामध्ये उजेड आणि हवा येण्यासाठी वातायनाची व्यवस्था आहे आणि वितान हे घुमटाकार आहे. आणि आधुनिक शैलीतलं सिमेंट कॉन्क्रीट पासून बनवलेलं असलं तरी मंदिरामध्ये प्राचीनत्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक खुणा आपल्याला दिसत आहेत. गर्भगृहाच्या छतावर आपल्याला घुमटाकार शिखर दिसत आहे. शिखरामध्ये खालच्या बाजूला पद्मदल मंडल आहे आणि वर आमलक आहे आणि आमलकाच्या वर कळस आहे. आणि मंदिराच्या मागे आपल्याला दिसत आहेत नव्याने निर्माण कार्य सुरू असलेल्या इमारती. ह्या नवीन शहराच्या पार्श्वभूमीवर ह्या मंदिराचे एक पा प्राचीन खुणा, प्राचीन अस्तित्व जे टिकून आहे तेच आपल्या मूळ अस्तित्वाच्या खुणा आहेत. हे मंदिर शांत दिसत असले तरी चैत्र पौर्णिमेला या देवीची वार्षिक जत्रोत्सव साजरा केला जातो. त्या दिवशी परिसरातील हजारो भाविक देवीच्या दर्शनाला आणि नवस फेडण्या फेडण्यासाठी येतात. ही देवी अत्यंत जागृत असून नवसाला पावते असे भाविकांची श्रद्धा आहे. याशिवाय शारदीय नवरात्रोत्सवामध्ये दहा दिवस हजारो भाविक देवीच्या दर्शनाला येतात.
आज आपण राणूमाता मंदिराची माहिती घेतलेली आहे, दर्शन घेतलेलं आहे, परिसर पाहिलेला आहे. तर पुढच्या वेळेला पुष्पकनगर भागातील अजून एखाद्या नवीन मंदिराची माहिती घेऊन तुमच्यासमोर येऊ. तुम्हाला ही माहिती कशी वाटते, तुला आवडते का, किंवा तुमच्या काही सूचना असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये सुधारणा करण्याचा सातत्याने प्रयत्न करू. धन्यवाद.